हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. यासाठी मी 3 बटाटे या ठिकाणी बॉईल करायला टाकलेले आहेत. काही बटाटे बॉईल करण्या अगोदर मी थोडेसे कॉर्न आणले होते, तर ते सुद्धा मी बॉईल करून घेतलेत मीठ टाकून. आता मी थोडासा कांदा बारीक चिरून घेते आहे. आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत कॉर्न टिक्की. आता कॉर्नची टिक्की बनवण्यासाठी आपल्याला कांदा, त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी लागणार आहेत ते प्रिपरेशन आपण आधी करून घेऊयात, त्यानंतर आपण रेसिपी बघूयात. कॉर्न मी अगोदरच बॉईल केलेला आहे. कॉर्न मी बॉईल करताना स्वीट कॉर्न त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि हळद घातली होती, जेणेकरून ते पिवळेही दिसतील आणि मीठ त्यामध्ये उतरेल. आता हा जो कांदा आहे जितका बारीक आपल्याला चिरता येईल तेवढा बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरल्यानंतर ना आपण याच्यासाठी लागणाऱ्या बाकीच्या गोष्टींचं प्रिपरेशन करूयात. आणि ते हे करत असतानाच बटाट्यांकडेही लक्ष द्यायचं आहे. बटाटे खूप जास्त पण आपल्याला उकळून द्यायचे नाही आहेत, ते कच्चेही राहता कामा नये किंवा मग खूप जास्त पण प्रमाणापेक्षा जास्त जर ते उकडले तर ते लूज पडू शकते टिक्की, त्याच्यामुळे. आता एक टोमॅटो या ठिकाणी मी घेतला आहे, ते सुद्धा मी असंच कांद्यासारखं बारीक चिरून घेते आहे. टमाट्याचं पण आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. टमाटर मी पूर्ण न वापरता अर्धासं टमाटर मी यूज करते आहे त्यामध्ये. व्यवस्थित असं सगळं टोमॅटो मी कट करून घेतला आहे. एक हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला यासाठी लागणार आहे, तर ही हिरवी मिरची मी घेतली आहे आणि ही तिखट हिरवी मिरची एकदम, त्यामुळे मी तिचं पोट फाडून घेऊन त्याचे जितके मला अजून पुन्हा 2 पार्ट करून छोटे छोटे पीसेस करणार आहे एकदम, जेणेकरून एकाच जागी खूप जास्त तिखट नाही लागावं. सो जितके बारीक पीसेस याचे करता येईल तेवढे उत्तम, जेणेकरून मध्येच कुठेतरी तिखट वगैरे लागणार नाही. मुलं खातात हे, जर ज्यांची मुलं तिखट खात नसतील तर त्यांनी हे स्किप करावं, मिरची नाही घातली तरीही चालेल. त्याऐवजी थोडेसे चिली फ्लेक्स जर त्यांनी ॲड केले तर त्यांनी तिखटपणा येईल, किंवा मग थोडंसं लाल तिखट वगैरे टाकून तुम्ही त्याला तिखटपणा आणू शकता. चला तर या ठिकाणी आपली मिरची पण कट करून झालेली आहे. बऱ्यापैकी कॉर्न चाटसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपल्याकडे आता रेडी पोझिशनमध्ये आहे. कांदा आहे बारीक चिरला आहे, टोमॅटो आहे ते पण बारीक चिरला आहे, मिरची चिरली आहे आणि लिंबू थोडंसं. तर एक बाऊल घेतला आहे, त्यात थोडासा कांदा ॲड केला, त्यानंतर टोमॅटो ॲड केला आहे आणि मिरची ॲड केलेली आहे. आता उकडलेला जे आपला कॉर्न होता तो त्यामध्ये मी टाकते आहे.
आता सगळा कॉर्न त्या बाउलमध्ये टाकल्यानंतर त्यावर मी लिंबू पिळते. लिंबू व्यवस्थित सगळीकडून पिळल्यानंतर ना आपण बटाटे जे आपले थोड्या वेळापूर्वी उकडायला ठेवले होते तर ते उकडलेले आहेत, ते सुद्धा खाली काढून घेऊयात. आता लिंबू पिळलं आहे, त्यानंतर यात थोडासा मी चाट मसाला ॲड केला आहे. थोडं ब्लॅक सॉल्ट आहे, काळं मीठ त्यामध्ये आपण टाकतो आहे. यानंतर ही जिरा पावडर आहे जी मी आता ॲड करते. मी सगळ्या गोष्टी अंदाजेच घेते. त्यानंतर थोडंसं मी लाल तिखट ॲड केलं आहे, ज्याने त्याने आपल्या तिखट मिठाच्या स्वादानुसार ह्या गोष्टी ॲडजस्ट कराव्यात. तिखट मोस्टली थोडंसं जास्त घेतलं तरी चालणार आहे. हळद ॲड केली आहे कारण याच्यामध्ये आपण पीठ पण घेणार आहोत, सो सगळ्याला ते कोट झालं पाहिजे व्यवस्थित. मीठही थोडंसं मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, थोडं अगोदर कॉर्नमध्ये उकळताना टाकलेलं त्यामुळे प्रमाणात टाकायचं आहे. बटाटे गार झाल्यानंतर सोललेत आणि आता ते मी किसून याच बाउलमध्ये टाकते आहे. त्याचं आपल्याला व्यवस्थित बॅटर बनवायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला हे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कॉर्नचा थोडंसं ओबडधोबड मिक्सरमधून काढले तरी चालेल, पण मला असे अख्खेच कॉर्न टिक्कीमध्ये खायला आवडतात, त्यामुळे मी ते पूर्ण अख्खेच कॉर्न यामध्ये मी टाकलेले आहे. हे तीनही बटाटे मी यामध्ये व्यवस्थित किसून घेते आहे. आता हे जे बटाटे आपण उकडले होते ते तुम्ही बघू शकता की अजिबातही म्हणजे जास्त उकडलेले पण नाही आहेत आणि चाळणीला अजिबात ते राहत नाही आहेत. व्यवस्थित त्याच्यातून ग्राइंड होऊन किंवा किसून खाली जात आहेत प्रॉपर. <clears throat> यामध्ये आपण बटाट्याचा वापर करतोय, त्याच्यातही थोडंसं पाण्याचं कंटेंट आहे, कॉर्न आहे त्याच्यातही थोडंसं पाण्याचं कंटेंट आहे आणि आपण जे मसाले ॲड केले त्याने अजून जास्त पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही हे मिक्सचर करताल रेडी तर लगेचच ते टिक्की तुम्हाला तळायला घ्यायची आहे. जर तुम्ही हे मिक्सचर आधी बनवून ठेवलं आणि नंतर जर टिक्की करायचा जर तुमचा निर्णय असेल तर त्यावेळेस याला पाणी सुटेल आणि अजिबातही टिक्क्या जमणार नाही तुम्हाला वळण्यासाठी. त्यामुळं मोस्टली ट्राय करायचं की जेव्हा कधी तुम्हाला ते लगेच बनवायचे आहे तर तेव्हाच चालू चालूमध्ये तुम्हाला हा बॅटर बनवायचा आणि त्यानंतर त्या टिक्के तुम्ही बनवू शकता. मिश्रण ठेवून नंतर बनवायला गेलात तर थोडंफार त्याला पाणी सुटून त्या व्यवस्थित येणार नाहीत अशी शक्यता वाटते. तर त्या केसमध्ये तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लावर आणि मग बेसन पीठ वगैरे ॲड करून तुम्हाला बाइंडिंग द्यावी लागेल. <clears throat> सगळाच बटाटा आपण जो उकडला होता तो व्यवस्थित आपण किसला आहे. आता याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकते.
व्यवस्थित हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या ठिकाणी बेसन पीठसुद्धा थोडंसं 1-2 चमचे ॲड करू शकता. या सगळ्या मिक्सचरला आपण चांगला असा मिक्स दिल्यानंतरनं याच्या वेगवेगळ्या शेपच्या आपण टिक्क्या बनवू शकतो. पाईप शेप असेल किंवा मग गोल शेपच्या असतील. चपट्या करायच्या जेणेकरून ते आतपर्यंत तळताना व्यवस्थित कुरकुरीत होतील आणि कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे त्या छान कुरकुरीत अशा होतात. चला, एक मी आकार या ठिकाणी बनवलेला आहे. हा आकार म्हणजे जस्ट एक पाईप शेप आहे. यानंतर ना आपण थोडासा सर्क्युलर शेपचा पण ट्राय करूयात. आता हे जे आहे ना कॉर्न टिक्की, ही खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागते आणि हेल्दी आहे. कॉर्नपासून बनलेली आहे, त्यात बाकीच्या व्हेजिटेबल्स पण जातात. तुम्ही त्यामध्ये अजून एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स पण ॲड करू शकतात. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकाल किंवा मग पालक, मेथी हे सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही त्याला मोल्ड करू शकतात. तर चला आता एक एक करून आपण काय करूयात, या टिक्क्या रेडी करूयात आणि एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. म्हणजे आज एकदाच आपल्याला या सगळ्या तळायला घेता येतील. एकदा का ह्या टिक्क्या बनवून झाल्या की मी कढई गॅसवर ठेवेल आणि छान असं त्याच्यात तेल मी टाकेल की जेणेकरून काय करता येईल आपल्याला त्या तेलात त्या तळता येतील आणि डीप फ्रायच करणार आहोत आपण हे. चला, तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता ह्या टिक्क्या एक एक करून मांडते आहे. त्याचा असा गोल्डन कलर येऊस्तोपर्यंत आपण यामध्ये तळणार आहोत या टिक्क्यांना. टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही आहे, त्याला थोडंसं कडक होऊ द्यायचं. ज्यावेळेस ते हे बॅटर तेलात जाईल आणि ती टिक्की थोडी कडक होईल त्यानंतरच ती पलटायची. जर तुम्ही तेलात टाकली आणि लगेच पलटण्यासाठी गेलात तर त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते. 1-2 मिनटं एक साईडने झाल्यानंतर ना आपण दुसरी साईड चेंज करूयात. हे बघा, आता खालची साईड कडक झाली आहे. आपण त्याला उलटं करून टाकल्यानंतर ना तुम्हाला दिसत असेल की वर गोल्डन कलर तयार झालेला आहे, एकदम छान असं गोल्डन फ्राय झालेला आहे. ह्या टिक्क्या खाण्यासाठी खूप सुंदर लागतात, चविष्ट एकदम. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कळवायला विसरू नका. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Bye bye.